हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर कामगार दिन सुद्धा आहे. तर आज आहे पिहूचा निकाल. तर बघू आता पिहूला किती मार्क्स वगैरे पडतात. ती गेलेली आहे शाळेत. तरी इथं हा शोधित आहे तिच्या मम्माला. तिची मम्मा गेलेली आहे भुर्र. कुठे गेली?
अरे बिस्किट पाहिजे बिस्किट.
आयु, पिहू आली. पिहूला काय आणलंय? हा?
अरे
काय बिस्किट घेऊन आली? काय भेटलं?
काय आणले?
तांदूळ. रिझल्ट दाखवतो ना.
देते ना, थांब ना, अर्धा दिवस
का बरं तुला एवढं भेटलं? हा?
हा वलदला.
पाच भेटले, चार भेटले तुला, दोन आणि तिला दोन ना.
हा
अजून याच्यात काय आहे? हरभरे. हरभरे भेटलंय, तांदूळ भेटलंय.
मी तांदूळ दोन पाहिजे.
हा, मग हा ये पिहूचा रिझल्ट आता आपण बघू काय रिझल्ट मध्ये. गृहपाठ वेळेत पूर्ण करते, चित्र काढणे,
येतो तवा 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 इथं सया पप्पाने केल्या होत्या.
हा वाचन, लेखन, अ सगळे श्रेणी आहे.
तवा हे केलं काय बोले बिस्किट बोले तू तर दूध बिस्किट. जर आता आपण ठेवून देऊ. हा घ्या
बॅक कॅमेऱ्याने दाखवते तिचे गुण वगैरे. पिहू, नंबर आला का नाही?
देऊ का?
नंबर हा काय म्हणले नंबरला? पहिला दुसरा काहीच नाही म्हणले का? तसे काहीच नाही म्हणले.
फोडलं कशाला?
दे ना, दे त्याला फोडून. चल चल. आमच्या पिहूचं मार्क्स. गृहपाठ पूर्ण वेळेत पूर्ण करते, चित्र वगैरे. पिहूचं मार्क्स. धरली भूक केलेली. अगं तू तर आत्ताच खाल्लं होतं.
दे.
तर बघा यांच्या तिघांचं कसं खायचं चाललेलं आहे. मग शाळा कधी पिऊ? पंधरा जून. हम्म हिची बाटली बारीक कशी परतवानी. नको, तसं नाही करावा.